आमच्या वर्गातील मुलींनी वीस रुपये कशा कशा पद्धतीने देणार याची रचना केलेली आहे. आता आपण त्यांची रचना बघूया. छान. वीसची नोट. ताई, किती रुपये आहेत ते? तुझे वीस रुपये नाही ताई. किती रुपये झाले बघ हे? पाच पाच दहा, पाच पंधरा आणि एक सोळा रुपये झाले ताई. वीसचा डॉलर. अरे वा. किती रुपये तेजस्विनी तुझ्याकडे?
वीस.
वीस. Very nice. पाच पाचचे चार नोटा, वीस.
वीस.
वीसची नोट. अरे वा. आहेत का वीस? बघितलेत का? ते पंचे दहा आणि दहा वीस. व्हेरी नाईस. छान छान. किती रुपये आहेत बाळा तुझ्याकडे?
वीस.
किती रुपये आहेत? वीस.
वीस.
किती रुपये आहेत?
वीस.
वीस रुपये आहेत का बरोबर वीस रुपये? बरोबर. छान, शाबास. वीस रुपये. किती रुपये तुझ्याकडे मयुरी?
वीस रुपये.
वीस रुपये. दोन दोनच्या किती नोटा आहेत या?
वीस.
किती बघ बरं एकदा, किती झाले हे? अठराच रुपये झाले ताई. हं? अठराच रुपये झाले. वीस रुपये होण्यासाठी अजून एक दोनचा डॉलर टाकावा लागेल. किती रुपये तुझ्याकडे बाळा?
वीस.
वीस रुपये. बरोबर. दहा आणि दहा वीस. छान छान छान. किती रुपये तुझ्याकडे?
वीस रुपये.
वीस रुपये. कितीचा डॉलर आहे हा?
वीस रुपये.
वीस रुपयांचा. छान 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 छान.
वीस.
किती रुपये आहेत? वीस. तुझ्याकडे किती रुपये आहेत?
वीस.
वीस रुपये. छान छान. वीस रुपये. वीसचा डॉलर. वीस रुपये. Nice nice, very nice.
वीस रुपये.
किती रुपये आहेत?
वीस.
वीस रुपये आहे. तुझ्याकडे किती रुपये आहेत बाळा?
वीस रुपये.
वीस रुपये. किती रुपये आहेत?
वीस रुपये.
मोजले का? हं, मोजले. पाच आणि पाच दहा, दहा आणि हे आठ अठरा, अठरा आणि हे दोन वीस.
वीस.
छान, शाबास शाबास शाबास.
वीस.
Very nice, very nice.